मंडळी, DEVDATTA MORE D M F YouTube चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आज गडेटेवाडी या ठिकाणी ओपनचं मैदान श्री गणेश केसरी प्रथमच नियोजन करण्यात आलेलं आहे आणि या मैदानामध्ये आपणा सर्वांचा आवडता रुस्तम हिंदकेसरी बकासुर मित्रांनो मैदानामध्ये दाखल झाला आहे. बऱ्याच वेळ झाले विचारत होता तुम्ही, तर मित्रांनो बकासूर मैदानात दाखल झाला आहे, बघू शकताय. चांगले चांगले नंदी मैदानात दाखल आहेत आज. संतोष तुरकर यांचा मोठा साई आला आहे, साया आणि शाकीरभाई यांचा सम्राट पाहणार आहे. कारोंडीकरांचा चेंडू आहे, चिक्यान आहे मित्रांनो, चेंडू आणि सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी पाहणार आहे. एल पी आणि सोन्या मोरगावची मानकरी ती पण जोडी आली, ती एक जोडी पाहणार आहे. आपणा सर्वांचा आवडता बकासूर दाखल झाला मित्रांनो, बघू शकता मैदानामध्ये.
पाहू शकता, सबंध हिंदुस्थानचा लाडका, महाराष्ट्राची आन बान शान असणारा एकादश हिंद केसरी बकासूर सुद्धा श्री गणेश केसरी मैदानामध्ये दाखल झाला.
बकासूर या मैदानात दाखल झाला मित्रांनो, बघू शकताय. नुकताच मित्रांनो बकासूर मैदानामध्ये दाखल झाला, बघू शकता मित्रांनो. थोड्या वेळामध्येच तुम्हाला बकासूर देखील पळताना दिसेल. काही वेळातच मैदानाला सुरुवात होईल. इतरही नंदी आलेले आहेत.